राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या सहकार्याने शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळत प्रभाग क्रमांक 24 मधील नवीन सिडको येथील हनुमान चौक मंदिर ते अग्रवाल तेल सेंटर पर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन सिडको परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी हे काम महत्त्वपूर्ण ठरणार असून नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता या निमित्ताने झालेली आहे आणि या रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे नागरिकांना सुलभ वाहतूक व्यवस्था उपलब्ध होणार असून परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना मिळणार असल्याने माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांनी सांगितले आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून, 25 वर्षापासून लोकांची मागणी होती की येथील रस्ते जे आहेत किंवा पावसाळी गटर असेल, कॉन्क्रीट रस्ता असेल, या सर्व किंवा मलनिस्सरण असेल, या सगळ्या गोष्टींची आवश्यकता येथे होती. पण गेल्या कित्येक दिवसापासून ज्या काही समस्या प्रलंबित होत्या त्या माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय दादाजी भुसे साहेब असतील, यांच्या प्रयत्नातून व यांच्या सहकार्याने आपल्याला नगर विकासमधून चांगला असा निधी प्रभाग 24मध्ये उपलब्ध झाला आहे. आपण बघू की नाशिक शहरात कुठेच कामं चालू नाही, फक्त प्रभाग 24मध्ये आपल्या कामं चालू आहे. आणि आपण जर बघू की एवढ्या मोठ्या स्वरूपात जो काही निधी आपल्याला दिला शिंदे साहेबांनी, दादा भुसे साहेबांनी, तर मी त्यांचे प्रथम आभार मानतो. आणि आज येथे जे काही सर्व ज्येष्ठ नागरिक असेल, सर्व मित्रपरिवार असेल, हनुमान मित्र मंडळ सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यांचे सुद्धा आभार मानतो. सर्व माता भगिनींचे आभार मानतो की आपण जो काही आशीर्वाद दिला त्यामुळे सगळे शक्य झालं. कारण आपल्या सिडकोतला एक माणूस आज महानगर प्रमुख सुद्धा झाला आहे पक्षाचा, ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे झालं. मी एवढंच सांगतो की हा रस्ता एकदम उत्कृष्ट असा कॉन्क्रीट रस्ता होईल. आपण बघू की आतापर्यंत जेवढे काही कॉन्क्रीट रस्ते होत आहे, कुठलाही रस्ता त्याला नाव ठेवता येईल असा कुठलाही रस्ता नाही. सगळे रस्ते चांगल्या पद्धतीचे व चांगल्या दर्जाचे आपण बनवले व इथला रस्ता सुद्धा एकदम चांगला होईल. यानंतर आपले राहुल भाऊ निर्भुवन आहेत, त्यांच्या इथला सुद्धा रस्ता आपण कॉन्क्रीट करतो आहोत. त्यानंतर जे काही मलनिस्सरण आहे, मलनिस्सरण लाईन इथल्या भरपूर प्रलंबित आहेत, ड्रेनेज लाईन, तर त्या लाईन सुद्धा आपण आता लवकरात लवकर त्या सुद्धा बदलण्याचं काम आपण सुरुवात केली आहे. आतापर्यंत 2-3 गल्ल्यांमधल्या लाईन बदलून झाल्या आहे. ज्या प्रलंबित बाकीच्या लाईन राहिल्या आहेत त्या सुद्धा लवकरच त्याला निधी उपलब्ध करून त्या सुद्धा लाईन आपण सगळ्या नवीन टाकून देऊ. त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, तर पाण्या प्रश्नासंदर्भात त्या दिवशी बाळासाहेब होते, बाकी सगळे आपले सहकारी त्या दिवशी होते, किरणदादा होते, किरणदादांचे भाऊ होते. आपण त्या दिवशी त्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं व नवीन जी काही एक लाईन मंजूर झाली आहे त्यामध्ये सर्व नवीन लाईन टाकून जो काही पाण्याचा प्रश्न आपल्याकडे सध्या उपस्थित झाला आहे, कृत्रिम पाणी टंचाई यांनी तयार केली आहे, तर ती सुद्धा दूर करण्याचं काम लवकरच तुम्हाला करण्यात येईल व या प्रभागाचा पूर्ण हेवा हा नाशिकला नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू, अशी सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना गवाही देतो. CCTV असतील, आपण बघू की अशा काही गोष्टी आहे का ज्या कोणी केल्या नाही, तर CCTV सुद्धा आता आपल्यापर्यंत 32 चौकामध्ये आपले बसवून झाले. राहिलेल्या चौकांमध्ये सुद्धा आपण लवकरच त्याला निधी उपलब्ध करून प्रत्येक चौकामध्ये CCTV आपण बसवतोय की भविष्यात कुठलं चुकीच्या काही घटना ज्या असतील त्या होता कामा नये. आमच्या माता भगिनी या बिंदास रात्री असो दिवसा असो त्यांना वाटेल तेव्हा घराबाहेर फिरू शकतील रस्त्याने, असं सगळ्या गोष्टी आपण त्यांना उपलब्ध करून देऊ. आणि निश्चित आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद यापुढे असेच राहू द्या असं सगळ्यांना विनंती करतो. आज सर्वजण इथे उपस्थित झाले त्याबद्दल सगळ्यांचे परत एकदा मनस्वी आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजप सिडको मंडल अध्यक्ष प्रवीण मोरे यांनी या कामाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहेत.
25 वर्षापासून हे काय सिडकोमध्ये अजिबात रस्त्याची इतकी वाईट परिस्थिती होती, पण तीन तीन चार चार प्रतिनिधी निधी असून त्यांच्या डोक्यात काय येऊ नये, हे रस्त्याचे कामं केले पाहिजे. कमीत कमी डागडोजी तरी करायची, डागडोजी सुद्धा करायला तयार नाही ते. आणि बंटी भाऊ न बोलता आपण त्यांच्याकडे मागणी पण केली नाही, पण स्वतः रस्त्याचे कामं केले, लाईटचे कामं केले, न बोलता आपले स्ट्रीट लाईट टाकले, कॅमेरे बसवले. असं बाकीच्यांना का सुचत नसे, सुचवू नये? यासाठी मी सांगतो, हे सर्वांनी बंटी भाऊच्या पाठीमागे उभं राहा. आणि त्याला मागच्या वेळेस विजयी आघाडी इथून मिळाली आणि येणारी विजयी आघाडी त्यांना इथूनच मिळणार, हे मी सर्वांसमोर सांगतो.
ज्येष्ठ नागरिक सावळीराम तिदमे यांनी या उपक्रमाचे कौतुक करत भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या.
या नागरिकांची अपेक्षा पूर्ती करणं अपेक्षित होतं आणि ते प्रत्यक्ष करून दाखवलं की आज सिडको नगरीमध्ये सगळ्या रोडचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, ड्रेनेज लाईन व्यवस्थित झालेल्या आहेत, पाणी पुरवठ्यात सुधारणा झालेली आहे. म्हणजे आपल्या लोकप्रतिनिधीनं काय काम करावं त्याची मागणी करण्यापेक्षा लोकप्रतिनिधीनं स्वतःहून सगळ्या सुविधा समर्थपणे उपलब्ध करून देणं ही खूप मोठी उपलब्धी आहे. आणि नागरिकांना काय हवं याची जाणीव, याचा अभ्यास, याचं चिंतन करून वरती अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत चांगले संबंध ठेवून ज्या काळात नगरसेवक पद नाही अशा काळामध्ये या सुविधा समर्थपणे नागरिकांसाठी राबवल्या जातात, याच्यासारखी दुसरी नवलाईची गोष्ट नाही. आणि म्हणून चिरंजीव प्रवीण हा त्याचे सगळे मित्र, आपण सर्व नागरिक सदैव त्याच्या पाठीशी आहात. म्हणून सिडको नगरीचा हा सर्वांगीण विकास आणि उत्कर्ष जोमाने होतो.
परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
24 आमचे नगरसेवक प्रवीण भाऊ तिदमे यांच्या हस्ते आता गेल्या 25 वर्षापासून काही रस्त्याचं काम झालं नाही, ड्रेनेजचं काम झालं नाही, ते सर्व काम आता बंटी भाऊ करताय आणि आता त्याचं समारंभ उद्घाटन पण झालेलं आहे. त्याबद्दल प्रवीण भाऊचे धन्यवाद. असंच आमच्या नगर विकासाचा असाच त्यांनी विकास करावा अशी आमची इच्छा आहे.
या भूमिपूजन सोहळ्याला भाजप सिडको मंडल अध्यक्ष प्रवीण मोरे, शिवसेना उपमहानगर प्रमुख राजेंद्र मोहिते, अवजड वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख स्वप्नील पांगरे, युवासेना राज्य विस्तारक श्रेयस शुक्ला, उपजिल्हा प्रमुख शंकर पांगरे, विभाग प्रमुख विजय लहामगे, प्रवीण मोरे, अविनाश पांगरे, सागर पांगरे, शाखा प्रमुख आदित्य माळी, तसेच विशाल शर्मा, संजय अहिरे, राजेंद्र धीवर, गणेश बोराडे, किरण आहेर, कुणाल त्र्यंबके, अनिकेत वाघ, बाळकृष्ण जोशी, संजय धुरी, अमोल यादव, मिलिंद भडकणे, रमेश अमृतकर, प्रशांत चौधरी, विशाल शर्मा, सागर दंडगव्हाळ, बबलू चव्हाण, नानू मोहिते, शुभम वेता, काशीनाथ चौधरी, प्रशांत अग्रवाल, लेलेबाई भडकणे, मंगला लुल्ले, संगीता पगार, सुप्रिया तेलंग, रोहिणी गायकवाड, पूजा जाधव, संगीता मराठे, अश्विनी गवणेश्वर, राजेंद्र बोर्डे, विकी मानकर, प्रकाश काळे, कृष्णा जोगळेकर, हेमंत अग्रवाल, सचिन पाटील, राजू धुरी, राजेश आहेर, सतीश दरेकर, विनायक त्र्यंबके, राज संजू आहेर, मनीष परदेशी, स्वप्नील परदेशी, पौर्णिमा गवळी, सविता तरोडे, सरला इंगळे, पुष्पांजली तरोडे, गायत्री गवळी, आरती कोरगावकर, जयश्री त्र्यंबके, शकुंतला गवळी, सीताबाई आहेर, संतोष घोडके आदींसह शिवसेना पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.